नागपुरातील खामला भागातील सहकार नगर परिसरातील संत गजानन महाराज मंदिरात देखील प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात एकत्र येत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं.
नागपुरातील खामला भागातील सहकार नगर परिसरात मागील अनेक दशकांपासून संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील परिसरातील नागरिकांनी एकत्र येत प्रगट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. तर परिसरातून भव्य पालखी यात्रा काढण्यात आली. परिसरातील नागरिक आबालवृद्ध यात मोठ्या आनंदानं सहभागी झाले. प्रगट दिनानिमित्त मंदिराची आणि गाभाऱ्याची फुलांनी तसंच विद्युत रोषणाईनं आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसंच महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
मंदिर हे जुनं एकोणीसशे साठ पूर्वीपासूनचं आहे. त्यानंतर त्याचा जीर्णोद्धार केला आहे. साठ वर्षापासून प्रगट दिन होत आहे. जेव्हापासून स्थापना झाली तेव्हापासून प्रगट दिन होत आहे. म्हणजे जीर्णोद्धार झाल्यापासून मा माहितीप्रमाणे जीर्णोद्धार झाला. महाराज प्रगट झाले जगाच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या कृपेने भक्त भक्ती मार्गाला लागले आणि त्याची आठवण म्हणून दरवर्षी आपल्याला प्रगट दिन साजरा करायचा आहे. नागरिकाचा सहभाग आहे म्हणूनच उत्सव एवढा मोठ्या प्रमाणात होतो आहे. हे फक्त मंदिर ट्रस्ट नाही करू शकत, सर्व नागरिक याच्यात भाग घेतात आणि आनंदाने सर्व सहकार्य करतात.
इथे हा सोहळा आनंदाने दरवर्षी एक वार्षिक उत्सवसारखा साजरा केला जातो कॉलनीमध्ये. सगळे आबाल वृद्ध सगळे अगदी आनंदाने याच्यात एका दिवसभर सगळे आपल्या हातचे कामं सगळे सोडून पूर्ण सहभागी होतात, संपूर्ण सहभागी होतात. प्रमुख आयोजन सकाळी अभिषेक, पूजा, पाद्यपूजा महाराजांच्या याला पालखी सोहळा मुख्य असतो. पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण वस्ती सहभागी होते. जवळपास अगदी बाया, लहान मुलं रांगोळ्या काढून फटाके फोडून त्या पालखीचं स्वागत करतात. सगळ्या दारोदारी त्याचं पूजन केलं जातं, पालखीचं स्वागत केलं जातं.
तर wardha रोड जवळील विवेकानंद नगर परिसरातील गजानन महाराज मंदिरात देखील मोठ्या उत्साहात प्रगट दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं मंदिराची फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. भाविकांनी मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेतलं.